Panchanaama News सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
शहादा येथे पंडित प्रदीप मिश्रा यांच्या महाशिवपुराण कथेसाठी भाविकांची अलोट गर्दी. शहादा येथे पंडित प्रदीप मिश्रा यांचा एक एप्रिलपासून सुरू होणारी श्री महाशिवपुराण कथेसाठी भाविकांची अलोट गर्दी झाली आहे. श्रद्धाळू तीन ते चार दिवसा अगोदरच पांडालमध्ये मुक्काम केला असून जवळ बसण्याची जागा मिळावी जेणेकरून पंडित प्रदीप मिश्रा यांना जवळून पाहता येईल यासाठी महिलांनी परिवारासोबत मुक्काम केलाय. श्री महाशिवपुराण कथेसाठी महिला उत्साहित असून पांडालमध्ये भक्तिमय वातावरण झाले. शहादा व तळोदा मतदारसंघातील महिला पंडित प्रदीप मिश्रा यांच्या महाशिवपुराण कथेसाठी लांब लांब जात असल्याचे आमदार राजेश पाडवी यांच्या निदर्शनास आल्यामुळे शहादा तालुक्यात महाशिवपुराण कथेचे आयोजन केले असता महिलांनी आमदार राजेश पाडवी व शिवमहापुराण कथेचे आयोजक समितीचे आभार मानले. पाच दिवस कथा न करता पूर्ण सात दिवस कथा व्हायला पाहिजे असा महिलांच्या अशी महिलांची अपेक्षा शिवभक्तांविषयी नाराजगी व्यक्त केली आहे. श्री शिवाय नमस्तुभ्यम हर हर महादेव. नारा देत शिवभक्त आनंदी दिसून येत आहे.
नाव काय तुम
पुष्पाबाई गोकुळ पाटील सर चोपडा आम्ही चोपडाचे राहणारे आहेत.
कुठले
आमची आठवी कथा आहे पाच वाजता आमच्या नातेवाईक इथे जागा समोर ठेवली होती आमचीवाली मग आम्ही संध्याकाळी पाच वाजता
अ,
हो बेना ते जगा समायले तुम्ही
आलो आमची आठवी कथा आहे.
तुम्ही अ, कुठे कुठे जाऊन आले का त्यासाठी आधी
पहिले छतरंगी टाकलेली आहे का ती सतरंगी
चांदपुरा आणि अं, जळगाव चाळीसगाव आणि शिरपूर आणि शहादा.
अ, तुम्हाला काय उत्सुकता काय आहे?
सर मला भरपूर फायदा आहे. म्हणजे बाबांनी जे काही सांगितलं सर मी सर्व रूल फॉलो केलेले आहेत. मला बाबांपासून भरपूर फायदा आहे सर. याच्याकरता मला बाबांवर पूर्ण विश्वास आहे. शांत बस ना. मला बाबांवर पूर्ण भरोसा आहे सर. बाबांनी माझे सर्व कार्य सर्व सफलता केलेली सर. माझ्याकडे आज काहीच नव्हतं सर. माझ्याकडे घर नाही दार नाही काहीच नव्हतं. आज माझ्या बाबांनी माझ्या मुलांना नोकरीला लावून दिलंय सर. माझे दोघी मुलं सर्व्हिसला आहे सर.
माझं नाव मंदाकिनी परमोद शिरसाट.
तुम्ही कुठले आहेत?
देव अ, अ, देवगाव फुटणे
देवगाव फुकणी.
अ, तुम्ही क कथेसाठी आलेले आहेत तर तुमच्याबरोबर अजून कोण कोण आलेले आहेत तरी नातेवाईक वगैरे
हा कथेसाठी आलेले. नातेवाईक आहे माझी बहीण आहे माझी मैत्रीण आहे असे आलेले आम्ही.
हां अच्छा तर तुम्ही पाच दिवसासाठी कथेला आलेले आहेत.
आलेले कथाला. हा.
चित्राबाई इंद्रसिंग राऊत राहणार दोरखेडा तालुका शहादा जिल्हा नंदुरबार.
हं. अ, जे कथेचे आयोजन झालेले आहे आपल्या शहादा अ, येथे तर तुम्हाला काय उत्सुकता काय आहे ते पाच दिवसाची?
आम्हाला असा आनंद होतो ते घरात पण भेटत नाही आणि कोणत्या मंदिरामध्ये जातो तिथं बी ब- सुख लागतं पण म- पंडालमध्ये येतो ना खूपच आनंद होतो आम्हाला.
आनंद होतोय.
हो.
तर तो तुमचे नातेवाईक जे बाहेर गावे राहत आहेत ते पण आलेले आहेत का?
हो माझी सूनबाई आलेली आहे औरंगाबाद.
सगळे आलेले आहेत.
हो हो.
तर तुम्ही किती दिवसापासून इथं?
आजच आलो आम्ही दहा वाजता.
आज आले जाऊ आजी हां.
कोमल सिंग.
राहणार
तुम्ही याच्या अगोदर कुठे कथेला गेलेले आहेत का?
हो, शिरपूरला गेले होते.
शिरपूरला गेलेलो होते.
मालेगावला गेले होते. अ, पुण्याला गेले होते.
मालेगाव. पुण्याला गेलेलो एवढे कथेचं शहाद्याला पण आलेले आहेत.
हो. हा आणि आता शहाद्याला आले
तर तुम्हाला काय उत्सुकता आहे की आता शहाद्याला आलेलं आहे तर तुमच्या
आम्हाला यायचा खूप आनंद होतो पंडालमध्ये यायचा.
असं आहे का?
हो.
तर जे शहादाला जी कथा आयोजित केलेली आहे, हे कोणी आयोजित केलेले आहे माहिती का तुम्हाला?
ते माहिती नाही
नाही माहिती.
राजीव राजेश पाळवी.
राजेश पाडवी यांनी केले तर त्यांच्या
धन्यवाद.
त्यांच्याबद्दल आम्हाला कथा इथं शहरामध्ये ऐकायला भेटलं खूपच त्यांचा आभारी आहे आम्ही आम्हाला खूप आनंद झाला आमच्याकडे केव्हा येतील केव्हा नाही आम्ही म- वाट पाहत होतो आमच्या शहादाला येणार का नाही येणार.
खूप अं, सगळ्या आपल्या याच्यामध्ये आपल्या भागामध्ये आली बुवा आभारी आहेत. खूप खूप आभारी आहेत आम्ही उत्सुकता होती आम्हाला
त्या राजेशदादांनी आम्हाला कथा आणली आणि ते कथा ऐकायला भेटणार आहे आम्हाला.
भेटणारे आपल्या आपल्या आम्ही शाद्याचे.
पाच दिवसाची कथा आहे. आम्हाला अशी इच्छा आहे तर सात दिन पुरं करावे आमची ही इच्छा आहे आहे का नाही?
शाद्याचे आम्ही काही मंदाण्याचे आम्ही असले हो.
सात दिन पुरं करा सात दिन पुरं करा सात दिनची कथा पुरं करा.
खूप खूप आनंद झाला किती काय नमन करायचं राजेश पाडवीचं.